आता जसं जसं मी लिहित चाललो आहे तसे तसे मला वाटते की आमच्या वडिलांनी त्यांची रोजनिशी लिहायलाच पाहिजे होती. म्हणजे अनुभवांच्या पात्रतेच्या चढत्या कमानीचा अंदाज आपणा सर्वांना आला असता आणि बाबांच्या पायी त्यांची प्रीती कशी वृद्धिंगत होत गेली हे समजले असते. अर्थात पहिल्या भेटीनंतर त्यांना सुद्धा काय कल्पना की ते एका अद्भुत दिव्यत्वाच्या सानिध्यात आले आहेत आणि त्यांच्या जीवनाला त्यामुळे विचित्र कलाटणी मिळणार आहे. मला वाटते नरसिंह सरस्वती हेच एक असे त्या काळात स्वामी होते ज्यांनी आपली रोजनिशी नित्य नियमाने तारीख वार म्हणजे तारीख वारासह लिहिली आहे आणि त्यामुळे त्यामध्ये बरीचशी माहिती मिळते. पण हे सगळे नंतरचे विचार आहेत. मी स्वतःसुद्धा जे काही थोडेफार अनुभवले आहे त्यांच्या कुठे तारीख आणि वाराच्या नोंदी ठेवल्या आहेत. अर्थात आमच्या वडिलांच्या अनुभवांच्या महासागरापुढे माझे अनुभव म्हणजे दर्या में खसखसच आहेत. जरी बाबांवरची प्रीती आणि भक्ती वाढत गेली तरी मला वाटते बाबांची आपल्या भक्तांना आपल्याकडे अधिकाधिक ओढण्याची एक विशिष्ट शैली होती आणि कालाच्या अनुसार ते त्याचा वापर करीत असत. एकदा असे झाले की आमच्या वडिलांच्या कानावर आले की बाबांची आंघोळ ही काही सामान्य नसते. बाबा आपले शरीर आतून बाहेरून स्वच्छ धुवून आंघोळ करतात, म्हणजे ते आपली आतडी सुद्धा बाहेर ओकून काढतात व ती धुवून स्वच्छ करतात. अर्थात अष्टसिद्धी हा काय प्रकार आहे म्हणून तेव्हा ते म्हणत, माझे सुद्धा ह्या बाबतीत ज्ञान तोकडेच आहे. मला फक्त इतकेच ठाऊक आहे की श्रीराम आणि श्रीकृष्ण ह्या दोनच मनुष्यरूपातल्या व्यक्ती होत्या की ज्यांना जन्मताच अष्टसिद्धी प्राप्त झाल्या होत्या आणि त्यामुळे ते देवाचेच अवतार समजले जात. बाबांच्या बाबतीत त्यांनी आपल्या जन्माबद्दल कोणालाच पत्ता लागू दिला नाही, पण त्यांच्या अवतारलीला मात्र तितक्याच तोलामोलाच्या होत्या. एक दिवस बाबांनी आमच्या वडिलांना पाचारण केले की भाऊ, आज मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाणार आहे आणि तुला माझे एक काम करावे लागणार आहे. अर्थात बाबा तुझी तयारी असेल तर. आमच्या वडिलांनी ताडले की आज आपल्याला काहीतरी anubhav मिळणार. ते बाबांना म्हणाले, बाबा तुमची जर काही सेवा करायची असेल तर ती मी आनंदाने करीन, मला मात्र तुम्ही घाबरवू नका. त्यावर बाबा म्हणाले, भाऊ काम तसे अवघड नाही. आज मी आंघोळ करणार आहे आणि मी माझी कपनी काढून तुला देईन. तू ती स्वच्छ धुवायची आणि ती तशीच हातात धरून जमिनीला न टेकवता सुकवायची. मला जर आंघोळीला वेळ लागतो पण तेवढ्या वेळात ती सुकेल, कारण शिर्डीला दुपारचे ऊन कडक असते. अर्थात आमचे वडील एका पायावर तयार झाले. त्यांना वाटले की आपल्याला बाबांची अद्भुत लीला पाहायला मिळणार. मग ते दुपारच्या प्रहरी लेंडीबागेत गेले.
तिकडे बाबांचा एक आडोसा होता आणि त्याचा ते आंघोळीसाठी वापर करत. आमचे वडील बाहेर उभे राहिले आणि बाबा केव्हा कफनी देतात त्याची वाट पाहू लागले. अर्थात थोडासा वेळ जास्तच झाला आणि कफनी काही मिळेना, म्हणून त्यांना वाटले की ही बाबांचीच योजना असणार. त्यांना वाटले की ही बाबांचीच काहीतरी योजना असणार. त्यांनी त्या कवाडाच्या फटीतून बाबांना पाहायचे ठरवले. ते पाहतात तो काय, बाबांच्या रोमारोमातून सूर्यकिरणांसारखे किरण बाहेर पडत होते, ज्याने की आमच्या वडिलांचे डोळेच दिपून गेले. त्यांना भीती वाटली की आपण अधिक वेळ पाहिले तर आपल्याला अंधत्व येईल आणि आपली चोरी पकडली जाईल. तेवढ्यात त्यांच्या कानावर बाबांचे शब्द पडले, भाऊ कफनी धुतोस ना? मग त्यांनी कफनी आडावर नेली आणि पाणी काढून साबण लावून ती स्वच्छ धुतली आणि पिळून दोन्ही हात पसरून ठरल्याप्रमाणे जमिनीला न टेकवता उन्हात सुकवायला पकडली. सुरुवातीला त्यांना ते वजन पेलवत होते आणि त्यांना वाटले की जसं जशी ती वाळत जाईल तस तशी ती हलकी हलकी होत जाईल. पण anubhav मात्र उलटाच होत होता. मिनटा मिनटाला ती कफनी जड होत होती आणि आमच्या वडिलांच्या शक्तीच्या पलीकडे तिचे वजन वाढत चालले होते. आता मात्र आमच्या वडिलांनी ताडले की ते आज परीक्षेत अनुत्तीर्ण म्हणजे नापास होणार आणि बाबांची कफनी सुकण्यापूर्वीच धरतीला टेकणार. मग त्यांनी एक अभूतपूर्व प्रयोग केला. अर्थात बाबांच्या सान्निध्यात राहून त्यांची ईश्वरावरची श्रद्धा मजबूत झाली होती. त्यांनी डोळे मिटून मारुतीरायाची आराधना केली की मला शक्ती दे आणि माझ्या शरीरात बळ निर्माण कर, ज्याने की ह्या परीक्षेत मी उत्तीर्णच होईल. आणि मग आडोशातून बाबांची गर्जना ऐकू आली की, भाऊ काय रे, हनुमानाला आपल्या मदतीला बोलावतोस? भाऊ काय रे, हनुमानाला आपल्या मदतीला बोलावतोस की काय? भक्तांनो, उगच म्हणत नाहीत की बाबा अंतर्यामी होते म्हणून. मग आमचे वडील म्हणाले, बाबा मला क्षमा करा, मी तुम्हाला कवाडाच्या फटीतून पाहण्याचा अपराध केला, म्हणून ह्या संकटातून आता माझी सुटका करा. अर्थातच क्षणार्धात कफनी हलकी झाली आणि सुकून निघाली. आमच्या वडिलांनी मनोमनी बाबांचे आभार मानले आणि कानाला खडा लावला की बाबांकडे चोरून छपून काहीही करायचं नाही, कारण ते त्यांना लगेच ज्ञात होते म्हणून. तर मग प्रिय साई भक्त वाचकांनो, कशी वाटली ही साई स्वानुभव कथा? अर्थात बाबांची शिक्षण पद्धती ही अशी जगावेगळी होती आणि ज्यांनी ती अनुभवली ती भक्त मंडळीसुद्धा जगावेगळी होती असे म्हटलं तर अतिशयोक्ती होऊ नये.
आता पुढील अनुभव किंवा पुढील कथा आहे वेताळाशी वाद. आता ह्या कथेच्या शीर्षकातच बरंच काही सामावलेलं आहे. वाचक हो, मला पूर्ण जाणीव आहे की आपण आता 21व्या शतकातून वाटचाल करीत आहोत आणि भूताखेतांवर विश्वास ठेवणे म्हणजे हास्यास्पदच समजले जाणार. मी स्वतःसुद्धा शास्त्र आणि इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आणि बरेचसे जग पालथे घातलेला, पण अनुभव आमच्या वडिलांचा आणि तो सुद्धा बाबांच्या पावन कर्मभूमीत अनुभवलेला. त्यामुळे तो जसा स्मरणात राहिला आहे तसाच मी तुमच्या पुढे मांडणार आहे. त्याचे असे झाले, एकदा आमचे वडील प्रातःविधीला शिर्डीला ओढ्याकाठी एका पिंपळाच्या झाडाखाली बसले होते. अर्थात वेळ सकाळची होती, पण तशी पहाट झाली नव्हती. वातावरण साधारण काळोखीचेच होते. नेमके त्याच वेळेला तिथे एक भला मोठा रानकोंबडा आला आणि तो आरवू लागला. पण त्या कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज काहीतरी विचित्रच होता आणि आमच्या वडिलांना ते जरा खटकलेच. आमचे वडील जरा कुतूहलानेच त्याच्याकडे पाहू लागले आणि अचानक त्या कोंबड्याचे रूपांतर एका काळ सर्पात झाले आणि तो सर्प फणा उभारून तिथे ठाण मांडून बसला. अर्थात आमच्या वडिलांची आता घाबरगुंडीच उडाली. त्यांनी मनोमनी बाबांचा धावा सुरू केला आणि काही क्षणार्धात तो काळ सर्प अदृश्य झाला. आमच्या वडिलांनी ताडले की हा काही बाका प्रसंग आपल्यावर ओढवत आहे, म्हणून आपण लवकरच प्रातःविधीचा कार्यक्रम आटोपता घेतलेला बरा. तितक्यात त्यांच्या कानावर शब्द पडले की, ए माणसा, तू माझ्या वाटेत बसला आहेस आणि माझी वाट सोड. आणि त्यांच्या पुढे एक छोटीशी व्यक्ती उभी राहिली. आमचे वडील म्हणाले की इथे बरीचशी जागा आहे आणि तू जाऊ शकतोस आणि माझा कार्यक्रम झाला की मी इथून जाणारच आहे. पण ती अद्भुत व्यक्ती ते ऐकून हळूहळू उंच होऊ लागली आणि ती म्हणाली की तू मला ओळखलं नाहीस, मी वेताळ आहे आणि बोऱ्या बोलाने माझी वाट सोड. बघता बघता ती व्यक्ती ताडा एवढी उंच झाली. आता मात्र आमचे वडील चांगलेच घाबरले. त्यांना कळेना काय करावे ते. मग त्यांनी जमिनीवरील माती उचलली आणि तिला उदी समजून बाबांचे नाव घेऊन त्याच्यावर फेकली आणि म्हणाले, बाबा आता तुम्हीच माझे रक्षण करा. थोड्याच वेळात त्या वेताळाच्या जागी धुरांची उंच रेघ निर्माण झाली आणि ती विरून गेली. आमच्या वडिलांनी आपला कार्यक्रम उरकला आणि ते जरा पळतच म्हणा आपल्या वस्तीच्या ठिकाणी परतले. अर्थात ते मनातून अतिशय घाबरलेले होते. आता हे असलं काही पाहिल्यावर कोण नाही घाबरणार, आपला तर हार्ट फेलच झाला असता. मग आंघोळ वगैरे आटपून न्याहारी वगैरे करून ते बाबांच्या दरबारात dwarkamai त हजर झाले. बाबा मग गमतीने म्हणाले, काय रे भाऊ, आज सकाळी सकाळी तुला माझ्या उदीची कशी गरज भासली? त्यावर आमच्या वडिलांनी त्यांचे पाय धरले आणि त्यांनी सर्व वृत्तांत त्यांना कथन केला. बाबा मग कसे म्हणतात, अरे भाऊ, अरे भाऊ, तू आज चांगले कार्य केलेस. अरे तू त्या बेताळाला मुक्ती दिलीस. त्यावर आमचे वडील म्हणाले, बाबा, ही सर्व तुमचीच किमया. तुम्ही जशी मला बुद्धी दिलीत तसे प्रसंगाला अनुसरून मी केले. मग त्यांनी बाबांना विचारले की बाबा, हे भूत पिशाच्च वगैरे काय खरे आहे का? तेव्हा ते म्हणाले, अरे भाऊ, ही पण सर्व त्या अल्लाची करणी आहे, पण तारणाऱ्या पुढे त्या मरणाऱ्याचे काहीच चालत नाही. मी ह्या मशीद माहीत असताना तुझे कोण वाकडे करू शकणार? साईबाबा म्हणाले, अरे भाऊ, ही पण सर्व त्या अल्लाची करणी आहे, पण तारणाऱ्या पुढे त्या मारणाऱ्याचे काहीच चालत नाही. मी ह्या मशीद माहीत असताना तुझे कोण वाकडे करू शकणार? आता बोला, ह्याला काय म्हणायचे? आपल्या प्रिय भक्ताला केवढे मोठे हे अभयदान. प्रिय साई भक्त वाचकांनो, हे लिहिताना माझ्या शरीरावर संपूर्ण रोमांच उभे राहतात. एक मात्र खरे की हे काही कपोलकल्पित नाही, कारण तसे करण्याचे आमच्या वडिलांना काही प्रयोजनच नव्हते. अर्थात त्यांच्या मनात त्यावेळी ज्या शंका कुशंका निर्माण होत असतील त्याचे निवारण करण्यासाठी कदाचित बाबांचे हे नियोजन असणार. मला वाटते माझा उद्देश त्या सर्वांचे विश्लेषण करण्याचा नसून ते जसे घडले तसे ते तुमच्या पुढे तितक्याच वास्तवतेने मांडण्याचा आहे. त्यामुळे हे विवरण मी इथेच संपवतो. आता माझा पुढील anubhav मी कथन करणार आहे. वडिलांच्या आजीला साईंचे दर्शन. वडिलांच्या आजीला साई दर्शन. आता प्रिय साई भक्त वाचकांनो, विश्वास करा की त्या शिर्डीच्या 17 वाऱ्यामध्ये आमच्या वडिलांना 1760 anubhav आले आणि आमचे वडील लहराने किती सांगत असत. आता माझ्या स्मरणात प्रामुख्याने जे ठसून बसले ते मी आपल्या पुढे मांडले आहेत. अर्थात उद्देश एवढाच की बाबांची महानता तुमच्या पुढे कथन करून त्यांच्यावरील भक्ती प्रदर्शित करणे, अर्थात एवढाच आहे माझा उद्देश. आता रामचंद्र, ज्योतिंद्र हे साईबाबांच्या मार्गाला लागले आहेत आणि ते सारखे शिर्डीच्या वाऱ्या करतात. ह्याची कुणकुण आमचे पणजोबा आणि पणजींना लागल्याशिवाय कशी राहणार? आमचे आजोबा आमचे आजोबा आणि वडील हे वांद्र्याला टाटा ब्लॉक्समध्ये राहत आणि आमची पणजी व पणजोबा चर्नी रोड चौपाटीला त्यांच्या बंगल्यात राहत. त्यांची सर्व जीवनपद्धती ब्रिटिश रिवाजाप्रमाणे असे. पण जेव्हा जेव्हा आमच्या वडिलांचे चौपाटीला जाणे होई तेव्हा पणजी त्यांना म्हणत की एकदा मला त्या साईबाबांच्या दर्शनाला घेऊन चल. अर्थात आमचे पणजोबा थोडेच मान्य करणार. त्याचे असे झाले की आमच्या पणजी आजारी पडल्या आणि त्यावेळेला मुंबईला प्लेगची भयंकर साथ आली होती आणि अजून त्यावर हमखास औषधाचा शोध लागला नव्हता. पणजीचा ताप काही उतरत नव्हता आणि पणजोबांच्या औषधांना काहीही गुण येत नव्हता. अर्थात आमचे आजोबा आणि वडील त्यांना पाहायला चौपाटीला गेले. त्यावेळी आमची पणजी आपल्या नातवाला म्हणाली की आता काही आमची पणजी नातवाला म्हणाली, आता काही ह्या रोगातून माझी सुटका होत नाही, तर तू तुझ्या त्या शिर्डीच्या साईबाबांना साकडे घाल की मला बरे कर, म्हणजे मी तुझ्या बाबा दर्शनाला येईन. तेव्हा आमचे वडील तिला म्हणाले की तुझी जर त्यांच्यावर खरी श्रद्धा असेल तर तूच त्यांना मनापासून आळव आणि त्यांच्याकडे रोगमुक्तीची प्रार्थना कर, ते नक्कीच तुझ्या मदतीला येतील. असे सांगून आमच्या वडिलांनी एक उदीची पुडी त्यांच्या उशीखाली ठेवून दिली. अर्थात घरी येऊन त्यांनी मनोभावे बाबांच्या तसबिरीपुढे आजीच्या तब्येतीला आराम पडावा म्हणून प्रार्थना केली. 2 दिवस झाले असतील आणि तिसऱ्या दिवशी भल्या पहाटे चौपाटीवरून नोकर आला आणि म्हणाला की बाई साहेबांनी ज्योतिबाला ताबडतोब बोलावले आहे. अर्थात आमचे वडील आणि आजोबा घाबरले. त्यांच्या डोक्यात काहीच्या काही शंका येऊ लागल्या. तातडीने ते वांद्र्याहून चौपाटीला निघाले. तिथे जातात तर काय, आमच्या पणजींनी आक्रोशच केला. त्या म्हणाल्या, ज्योतिबाळ, तुझे ते साईबाबा काल रात्री इकडे आले होते. पांढरी शुभ्र दाढी आणि डोक्याला पांढरा शुभ्र कपडा बांधलेला आणि अंगात पांढरा शुभ्र सदरा परिधान केलेला. माझ्या कॉटजवळ ते उभे राहिले आणि माझ्या कपाळावर त्यांनी आपल्या उदीचा पंजा मारला आणि म्हणाले, आई, आता आपल्या जीवाला आराम पडेल. मग ते अदृश्य झाले. मला मात्र घाम सुटला आणि माझा संपूर्ण ताप उतरला. मग सकाळी मी तोंडसुद्धा धुतले नाही आणि नोकराकडून आरसा मागवला आणि पाहते तो काय, तो उदीचा पंजा माझ्या माथ्यावर उठलेला. मग मी त्वरेने त्याला तुझ्याकडे पाठवले आणि आता तूच पाहतो उदीचा पंजा. तुला दाखवायसाठी मी तसाच्या तसा ठेवलाय.
मग त्या आजी नातवाच्या आनंदाला पारावारच उरला नाही. आमच्या वडिलांनी बाबांचे मनोभावे आभार मानले आणि या प्रसंगाची सांगता त्यांनी दासगणू महाराजांचे कीर्तन कार्यक्रमाने चौपाटीच्या बंगल्यात केली. कारण आमच्या पणजीचे वय 80+ होते आणि आता त्यांना शिर्डीला नेण्याचे काय प्रयोजन. तर प्रिय साई भक्त वाचकांनो, ह्या सुंदर आणि रोमहर्षक tarkhad कुटुंबाच्याच साई स्वानुभव कथेने मी हा लेख पुरा करीत आहे. पुढे जाण्यापूर्वी मी आमच्या वडिलांची, ज्यांना आम्ही दादा म्हणत असू, क्षमा मागणार आहे की कदाचित माझ्या कथन करण्यात काही चुका झाल्या असतील तर ह्या विश्वमंडळात ते जिथे पण असतील तिथून त्यांनी मला क्षमा करावी. कारण हे सर्व लिखाण करण्यामागे माझा उद्देश त्यांच्या पवित्र स्मृतीला पुन्हा एकदा मानाचा मुजरा करण्या इतपतच मर्यादित आहे. ओम श्री साईनाथाय नमः. ओम नमो नमः.